गेले 4-5 दिवस ठिकाणी या ठिकाणी नियोजन चालू आहे आणि ते नियोजन करत असताना एकदम छान असं या ठिकाणी नियोजन करण्यात आले आहे. मी श्री गुरुदत्त सेवा संस्थेचा संस्थापक विश्वस्त या नात्याने बोलत आहे, अशोक बिचकुले. खरोखर भोसरीकरांचं एक नशीब म्हणावं लागेल की भोसरी विधानसभेचे प्रथम आमदार विलासराव लांडे पाटील असतील किंवा नगरसेवक विश्वनाथ लांडे पाटील असेल, नगरसेवक विक्रम लांडे पाटील असेल, आमचे मित्र सामाजिक कार्यकर्ते विराज लांडे पाटील असेल, की यांच्या माध्यमातून भोसरी गावामध्ये ह्या नऊ शक्तिपीठापैकी ह्या ऊर्जास्पर्श पादुका ह्या भोसरीकरांना दर्शन करण्याचा लाभ मिळत आहे. हा दुर्मिळ योगायोग म्हणायला काही हरकत नाही. आणि खरोखरच खूप दिवसातून ह्या भोसरीकरांची जे मनामध्ये काही लोक काही सद्गुरू शंकर महाराजांना मानतात, काही गोंदावलेकरांना मानतात, काही नरसिंह सरस्वती, परंतु आज या भोसरी गावामध्ये ह्या पादुका आलेल्या आहेत आणि त्याचा दुर्मिळ लाभ ह्या आपल्या भोसरीकरांना मिळत आहे. त्याबद्दल एक नागरिक या श्री गुरुदत्त संस्थेच्या वतीने मी खरोखर ज्या लांडे परिवाराला धन्यवाद देतो. ह्या ठिकाणी ज्या नवग्रह पादुका आलेल्या आहेत त्यांचा मी नामोल्लेख करतो. ह्या ठिकाणी श्री रामप्रभू चित्रकूट यांच्या या ठिकाणी पादुका आलेल्या आहेत. दुसऱ्या साईबाबा शिर्डीच्या हे देशपांडे घराण्याच्या ठिकाणी या ठिकाणी पादुका असतात. तिसऱ्या ज्या पादुका आहेत गजानन महाराज पादुका जयपूरला ह्या असतात. चौथ्या ज्या आहेत स्वामी समर्थ काडगावकर या ठिकाणी असतात, त्यांच्या घरी असतात. पाचव्या ज्या आहेत नरसिंह सरस्वती महाराज सातार ह्या जोशी यांच्या घरी या पादुका असतात. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज ह्यांच्या पादुका, त्यानंतर सद्गुरू शंकर महाराज ज्या ठिकाणी धनकवडी आपल्या पुण्याजवळचा एक भाग आहे की दत्त अवतारांचे एक चौथे अवतार मानले जातात, त्यांच्या पादुका या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दर्शनाला आलेल्या आहेत. त्यानंतर श्री रामदास स्वामी सज्जनगड ह्यांच्या देखील या ठिकाणी पादुका आलेल्या आहेत. आणि नव्याचे पादुका आहे श्रीधर स्वामी यांच्या अशा 9 शक्तिपीठापैकी हा ऊर्जा पादुका या ठिकाणी भोसरी गावामध्ये आलेल्या आहेत. आम्ही सर्व भोसरीकर ह्यांना खरोखर लांडे परिवाराला धन्यवाद देतो आणि सर्व नागरिकांनी भोसरीकरांनी ह्या ठिकाणी एक शक्तिपीठाच्या सगळ्याचं दर्शन घ्यावं. ह्या ठिकाणी हा धार्मिक सोहळा आहे, कुठला राजकारणाचा सोहळा नाही. तर असा राजकारणाचा सोहळा नसून ह्या ठिकाणी सर्व भोसरीकरांनी येऊन ह्या नवग्रह पादुकाचा नऊ शक्तिपीठाचा दर्शन घ्यावं असं श्री गुरुदत्त सेवा संस्थेच्या वतीने अशोक बिचुकले संस्था विश्वस्त या नात्याने आपल्या सर्वांना भोसरीकरांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा लांडेवर परिवाराला मी धन्यवाद देतो.